तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gawakadcha Ganitwala YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला फळ्यावरती लिहिलेल्या नावावरून समजलं असेल की नेमकं चॅनल कशाबद्दल आहे, आज आपण शिकणार काय आहोत. तर आपण या चॅनलच्या माध्यमातून गणित हा विषय शिकवणार आहोत. तर आजचा आपला विषय आहे सरासरी. तर चला एकदम सोप्या पद्धतीमध्ये सरासरी कशी काढायची याच्या व्हिडिओमध्ये आपण शिकून घेऊया. तर आपल्याला प्रश्न दिला आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या सर्व संख्यांची सरासरी काढा. तर नेमकं सरासरी म्हणजे काय मित्रांनो, तर नेमकं सरासरीमध्ये म्हणजेच दिलेल्या प्रश्नातील संख्यांचा मध्य काढणे म्हणजे सरासरी होय. मध्य मध्य म्हणजेच मधली संख्या. तर या प्रश्नामध्ये आपल्याला टोटल नऊ संख्या दिलेली आहेत. तर तुम्हाला तर माहिती विषम संख्या दिली असेल तर त्याचा मध्य निघतो. तर तो कशा पद्धतीने काढायचा, दिलेल्या संख्या आपल्याला दोन गटामध्ये विभाजित करून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार या चार संख्या एका बाजूला, एक, दोन, तीन, चार या संख्या एका बाजूला. तर मधली संख्या आपल्याला मिळाली आहे पाच. पाच ही आपल्याला या प्रश्नाचा मध्य मिळाला आहे. तर हे झाले तोंडी. तर याच प्रश्नाला आपण सूत्रामध्ये ठेवून कशा पद्धतीने सरासरी काढता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर सर्वात आधी समजून घ्या की सरासरी काढायची म्हणजे नेमकं काय करायचं असतं. तर सरासरीमध्ये आपल्याला एकूण प्रश्नामध्ये ज्या संख्या जेवढ्या संख्या दिल्या आहेत त्या सर्व संख्यांची बेरीज करून घ्यायची व त्याच आलेल्या बेरजेला एकूण प्रश्नामध्ये किती संख्या आहेत त्या सर्व संख्यांनी भागून घ्यायचं असतं, म्हणजे आपल्याला सरासरी मिळून जाईल. तर चला आपण सर्वात आधी या संख्यांची बेरीज करून घेऊया. तर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ अधिक नऊ, त्या सर्व संख्यांची बेरीज करून घ्या. एक अधिक दोन तीन होतात, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस. तर एकूण आपल्याला बेरीज आली पंचेचाळीस. ही झाली आपल्याला एकूण संख्यांची बेरीज. तर याला भागिले कोणती संख्या असती, तर दिलेल्या प्रश्नामध्ये एकूण संख्या किती आहे, तर नऊ संख्या आहे. तर नऊ या संख्येने आलेल्या बेरजेला भागून घ्यायची असते. तर आपल्याला भागाकार जमतो नऊ एके नऊ, नऊ पाची पंचेचाळीस. तर सूत्रात ठेवून आपले उत्तर तेच येणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण सरासरी काढू शकतो. तर अशाच पद्धतीने याचा पुढचा प्रश्न आपण बघूया. तर मागील प्रश्नामध्ये मित्रांनो आपण दोन गट केले होते, मध्य रूपात आपण सरासरी काढली. तर या प्रश्नामध्ये बघा हा एक गट आणि हा एक गट, तर मध्यभागी आपल्याला एकही संख्या नाही, म्हणजेच या प्रश्नाची सरासरी आपल्याला सूत्रामध्ये ठेवूनच करायची आहे. तर आपल्याला सूत्र काय सांगते, दिलेल्या प्रश्नातील एकूण संख्यांची बेरीज भागिले दिलेल्या एकूण संख्या. तर या प्रश्नातील सर्व संख्यांची बेरीज करून घेऊया. तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ अधिक अकरा अधिक तेरा. तर या सर्व संख्यांची बेरीज किती येते, तर चला करूया. तीन आणि पाच आठ, आठ आणि सात पंधरा, पंधरा नऊ चोवीस, चोवीस आणि अकरा पस्तीस, पस्तीस आणि तेरा अठ्ठेचाळीस. तर एकूण संख्यांची बेरीज ही आली अठ्ठेचाळीस भागिले. तर प्रश्नामध्ये एकूण संख्या किती आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर एकूण प्रश्नामध्ये संख्या आहे सहा. तर सहाचा पाढा मला सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस. तर आपली सरासरी आली आठ.
तर समजा मित्रांनो आपल्याला अशा पद्धतीचा प्रश्न दिला असेल की क्रमवार पहिल्या पन्नास समसंख्यांची सरासरी किती. तर क्रमवार म्हणजे पहिल्या संख्येपासून पन्नासवी समसंख्या. तर आपल्याला माहित आहे की पहिली समसंख्या कोणती आहे तर दोन व पन्नासवी समसंख्या यांची सरासरी किती. तर यांना आपल्याला सूत्रात ठेवून कशा पद्धतीने सोडवायचे आज आपण व्हिडिओमध्ये शिकून घेऊया. तर याचं एक सूत्र आहे ते म्हणजे काय, पहिली समसंख्या पहिली समसंख्या अधिक पन्नास गुणिले दोन भागिले एकूण संख्या किती आहेत आपल्याला, पहिली समसंख्या आणि पन्नासवी समसंख्या म्हणजे टोटल संख्या किती दोन. तर आपल्याला दोन ने भागायचे. तर पहिली समसंख्या कोणती आहे दोन अधिक कंसामध्ये आपल्याला एकूण कितीपर्यंत समसंख्या विचारली आहे तर पन्नासवी, पन्नास गुणिले दोन भागिले दोन. तर दोन अधिक पन्नास गुणिले दोन शंभर भागिले दोन. तर यांची बेरीज येते एकशे दोन भागिले दोन, बे एक बे, बे पंचे दहा, बे एक बे. तर आपल्याला याचे उत्तर मिळाले एकावन्न. तर क्रमवार पहिल्या पन्नास समसंख्यांची सरासरी ही एकावन्न. तर अशाच पद्धतीने आपल्याला विषम संख्येची सरासरी काढून घ्यायची आहे. तर आता आपण नेक्स्ट लेवलचा प्रश्न पाहणार आहोत. तर आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, सहा सात बारा पंधरा अठरा आणि के या संख्यांची सरासरी तेरा आहे तर के ची किंमत किती. तर मित्रांनो आपल्याला माहित आहे सरासरीचे सूत्र काय आहे, सरासरी बरोबर प्रश्नामध्ये दिलेले एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज भागिले दिलेल्या प्रश्नामध्ये एकूण संख्या, एकूण संख्या. तर आपल्याला एकूण सरासरी किती दिली आहे तेरा. तर तेरा बरोबर एकूण सर्व संख्यांची बेरीज करून घेऊया. सहा अधिक सात अधिक बारा अधिक पंधरा अधिक अठरा अधिक के भागिले एकूण संख्या. तर प्रश्नामध्ये एकूण आपल्याला दोन चार सहा संख्या दिलेल्या आहेत. तर तुम्हाला माहित आहे मित्रांनो, बरोबर चिन्हाच्या अलीकडे जर भागाकारामध्ये संख्या असेल तर बरोबर चिन्हाच्या अलीकडे आल्यानंतर ती गुणाकारामध्ये येते. तर सहा भागाकारामध्ये तर इकडे आल्यानंतर गुणाकारामध्ये येते. तर तेरा गुणिले सहा बरोबर एकूण संख्येची बेरीज करून घेऊया. सहा आणि सात तेरा, तेरा आणि बारा पंचवीस, पंचवीस आणि पंधरा चाळीस, चाळीस आणि अठरा अठ्ठावन्न. तर अठ्ठावन्न अधिक के. तर आपल्याला एकूण मिळाले तेरा गुणिले सहा बरोबर अठ्ठावन्न अधिक के. तेरा गुणिले सहा येते अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर बरोबर अठ्ठावन्न अधिक के. तर इकडे करून घेऊया. तर बरोबर चिन्हाच्या अलीकडे आहे अठ्ठ्याहत्तर बरोबर अठ्ठावन्न अधिक के. तर के जशा तसे इकडे राहील. तर बेरजेमध्ये जे अठ्ठावन्न आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे आल्यानंतर काय होते वजा अठ्ठावन्न. तर अठ्ठ्याहत्तर वजा अठ्ठावन्न बरोबर के. तर अठ्ठ्याहत्तर वजा अठ्ठावन्न वीस येते. तर आपल्याला के ची किंमत मिळून जाईल वीस, पर्याय क्रमांक तीन. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Gawakadcha Ganitwala या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही गणित शिकण्यास मदत होईल.